अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या गणपती बाप्पांची चतुर्थी तिथी आहे आणि चतुर्थीला आपण बरेचसे उपाय करत असतो. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे, त्यामुळे उद्या चतुर्थीला कापुरासोबत तुम्हाला ही एक वस्तू जाळायची आहे. कितीही तुमच्या मार्गामध्ये अपयश असेल, अडथळे असतील, अडचणी असतील तरी ते दूर होऊन तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. गणपती बाप्पा तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. या पहिले पण मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता मी परत तो उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि नक्की तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, दुःख कोणत्याही प्रकारचे असू द्या, शारीरिक, मानसिक, आर्थिक कोणत्याही प्रकारचे दुःख, अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये चाललेले असतील आणि ते तुम्हाला दूर फेकायचे असतील तर उद्या चतुर्थीला तुम्ही हा उपाय नक्की करा. तर चतुर्थीला तुम्हाला काय करायचं आहे, दोन कापुरांसोबत एक वस्तू जाळायची आहे. हे केल्यामुळे घरातले विघ्न टळतात, घरातील मुलांची प्रगती होते, पती पत्नीमध्ये प्रेमाचं नातं जे आहे ते निर्माण होतं, त्यांच्यातले गैरसमज दूर होतात, दुःख वगैरे काही असेल तर ते दूर होऊन तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळतो. यासोबतच या उपायामुळे आपल्या नशिबामध्ये जे काही दुःख संकट लिहून ठेवलेले आहे ते टळण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय उद्या चतुर्थीला तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. दर महिन्याला चतुर्थी तिथी ही येत असते आणि गणपती बाप्पा जे आहे ते विघ्नहर्ता आहे, तर त्यामुळे आपल्या आयुष्यातले विघ्न टळण्यासाठी दर चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. मी तुम्हाला नेहमी सांगते की चतुर्थीचा जर तुम्ही उपवास करणार असेल तर चंद्रोदयाचा टायमिंग तुम्हाला पाळायचा आहे. बघा, प्रत्येक शहरामध्ये चतुर्थी तिथीला कॅलेंडरमध्ये बघा चंद्रोदयाचा टायमिंग दिलेला असतो की कुठल्या शहरामध्ये किती वाजता चंद्रोदय होणार आहे. तर चंद्रोदयाचा टाईम झाल्यानंतरच तुम्हाला चंद्राचं दर्शन घेऊन पूजा करून मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि हा एक नियम पाळणं शक्य आहे तरच तुम्ही चतुर्थीचा उपवास करा, कारण गणपती बाप्पांच्या चतुर्थी तिथीला चंद्रोदयाचा टायमिंग पाळणं हे अतिशय आवश्यक आहे. तर बघा, किंवा तुम्हाला हा टाईम पाळणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त सेवा करा, उपवास तुम्ही नाही केला, कारण बघा आपलं शरीर हे सगळ्यात महत्त्वाचं धन आहे आणि आपलं शरीर जर ज्या गोष्टींना साथ देत असेल तर तेच आपण गोष्टी केल्या तर मग आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो. म्हणून बघा, हा उपाय स्त्री पुरुष घरातलं कोणीही करू शकतं. अतिशय हा सोपा उपाय आहे आणि अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. आणि बघा, चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा म्हणजे काय करायचं आहे, गणपती बाप्पांचा 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस दुधाने ओम गं गणपती नमः म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही गणपती स्तोत्र लावा, यूट्यूबवर लावा चालेल, अथर्व शीर्ष मुलांना ऐकवा. चतुर्थीच्या दिवशी अथर्व शीर्ष हे घरामध्ये एकदा तरी लावलं गेलं पाहिजे, म्हटलं गेलं पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करा, म्हणजे गणपती बाप्पांच्या आवडीचं फूल जास्वंद, त्यानंतर दुर्वा, मोदक किंवा बुंदीचे लाडू, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही दर महिन्याला चतुर्थीचं व्रत करत जा. आता बघा, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि तुमच्यावर खूप दुःख संकट येत आहेत, काहीच सुचत नाही, मार्गच मिळत नाही, तर असं जर होत असेल तर नक्की हा उपाय करा.
उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. अगदी छोटा तुम्हाला खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, ठीक आहे. ओलं नारळ वगैरे नाही म्हणते मी, खोबरं जे आपल्याला किराणा दुकानात मिळतं, छोटा तुम्हाला खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला 2 ते 3 भीमसेनी कापराची जी वडी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. आता हा उपाय तुम्ही देवारासमोर बसून सुद्धा करू शकता, ठीक आहे. भीमसेनी कापूर मी यासाठी सांगते कारण तो अतिशय खूप त्याचे लाभ आहेत. तुमच्याकडे नसेल तुम्ही आणून ठेवा. आत्ता तुम्हाला या वेळेपुरती तुम्ही साधा कापूर वापरला तरी चालेल. तर खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला देवारासमोर तुम्ही बसा, पहिले खाली आसन ठेवा, कधीच डायरेक्ट असं फरशीवर वगैरे बसू नका. तर देवारासमोर तुम्हाला एका वाटीमध्ये तुम्ही खोबऱ्याचा तुकडा घ्या, त्याच्यावर तुम्हाला 2 ते 3 भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे, त्या तुम्हाला जाळायचं आहे आणि तुम्हाला कंटिन्यू त्या जोपर्यंत ते प्रज्वलित होतंय तोपर्यंत तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः ते कापूर संपूर्ण जळे तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र जो आहे तो तुम्हाला जप करायचा आहे. आता बघा, हा उपाय केल्यामुळे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः म्हणजे विघ्नहर्ता म्हणजे आपले गणपती बाप्पा, तर त्यांना तुम्ही हे झाल्यानंतर संपूर्ण कापूर जळल्यानंतर तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यातले जे विघ्न आहे ते टळू दे, अडचणी संकट दुःख हे दूर होऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदू दे. जे काही माझ्या आयुष्यामध्ये पुढे पण विघ्न लिहून ठेवलेले आहे तर ते टळू दे, असं तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बघा, हे कापूर जळाल्यानंतर तो खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो खाऊ नका, ठीक आहे. तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाका, पण हा खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला खायचा नाही आहे. आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. किती पण अडचणी, किती पण दुःख काहीही असू द्या, 100% या उपायाने दूर होतील. तुम्ही दर चतुर्थी तिथीला हा उपाय करू शकतात. खूप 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 लोकांचे अनुभव आहेत. याआधी पण मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर केलेला आहे. बऱ्याचशा ताईंनी दादांनी हा उपाय केलेला आहे आणि चतुर्थीचा हा अतिशय प्रभावी सिद्ध उपाय आहे. त्यामुळे तुम्ही नक्की करा, तुम्हाला 100% त्याचा अनुभव येईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.